नमस्कार मित्रांनो, बरं आहे का? आपल्या मिनी ब्लॉगमध्ये आज चाललेलो आपण कामाला, कापूस येत त्यामुळे निघालो मित्रांनो. का आपला भाचा यायचं म्हणतोय, त्याला काय आपण नेणार नाही मित्रांनो. चल तुम्हाला दाखवतो मित्रांनो, कापूस येत नाही तिथला एरिया दाखवतो मित्रांनो, कापूस कसं येतात ती पण दाखवतो मित्रांनो. चला आपल्या मिनी ब्लॉगमध्ये लास्ट पर्यंत मित्रांनो, असं कॉमेडी मिनी ब्लॉक आहे. चला रस्त्याने काय आवाज येणार नाही मित्रांनो म्हणलं, मग घेतलं मित्रांनो आपण डायरेक्ट तसंच काढा म्हणलं व्हिडिओ, नंतर बोला म्हणलं व्हिडिओमध्ये काय करता, रस्त्याने काय आवाज येत नाही त्यामुळे. आलोय मित्रांनो घरी, खतरनाकमध्ये हात पाय धुतलं मित्रांनो आपण. आता आपला भाचा इथं थांबला मित्रांनो. चावी बघा कुठं पण खोपसतोय मित्रांनो. नाद करता काय यावं लागतं, भाच्याचा नाद करायचा नाही मामा पाठीशी घातल्या. हा कसा वाटला मी ब्लॉग करता तेवढं सांगा ना काही. आमच्या मित्रांनो आमच्या शेजारी शेजारी आलेत मित्रांनो, काय माहित कुठले आहेत. आता तुम्हाला दाखवतो मित्रांनो, पावडर फिल्टर तोंड फिरून धुतो मित्रांनो, खतरामध्ये नाद करता काय. आले मित्रांनो आपल्या काष्टीच्या फेमस वडापाव तिथं मित्रांनो व्हिडिओ काढायला, त्यामुळे मित्रांनो कसा वाटला मिनी ब्लॉग त्याचा तेवढं सांगा मित्रांनो. आणि संध्याकाळी पडणार मित्रांनो, काय दिसलं नसेल तर माफ करा मित्रांनो. चला तुम्ही निघालो मित्रांनो आपण, चला दाखवतो. हा चला मित्रांनो, गावामध्ये खतरनाकमध्ये मित्रांनो बघा पंपावर आले मित्रांनो, तेल वगैरे टाकून घेतलं, नाद करते का. चलो नमस्कार मित्रांनो, एवढा संध्याकाळचं थांबलो मित्रांनो फक्त तुमच्यासाठी ब्लॉग काढायसाठी मित्रांनो. काही इकडे राहणार मित्रांनो बिबट्या निघतात म्हणजे वाघ मित्रांनो, तरी मी तुमच्यासाठी थांबले मित्रांनो. मला सपोर्ट करा मित्रांनो. आपण चालू मित्रांनो वडापावच्या दुकानात, चला जाऊ पुढचा एरिया तुम्हाला दाखवतो चला. नमस्कार मित्रांनो, मी आलेलो काष्टीमध्ये मित्रांनो. ही बघा गाडी मला मित्रांनो, कशी गाडी सांगा मित्रांनो, कशी दिसते मित्रांनो गाडी बघा, ही कोणती गाडी का नक्की सांगा. चला आपण जाऊ मित्राच्या दुकानात. आलो मित्रांनो आपल्या मित्राच्या मित्र इथं बघा नाच करता आहे कॉलेज बघा आले मित्रांनो. आपले मी मित्रांनो 5,000 झाले, नाच करता काय योगा मित्रांनो, योगा बाहेर एक मित्र नाच करता काय. चला मित्रांनो दाखव पुढं. मला तर माहिती आहे मित्रांनो, मी लोंढे वडापाव झाले मित्रांनो रील्स काढाय. त्यांनी काय मित्रांनो माझी रील्स काढली नाही, तर मला मित्रांनो रील्स काढाय टाइम नाही मित्रांनो. असे असते मित्रांनो रील्स स्टार. बघा मित्रांनो 15 किलोमीटर आले मित्रांनो, तरी रील्स काढली नाही मित्रांनो. आपण नाराज आहे त्यामुळे निघालो मित्रांनो घरी. आता मिनी ब्लॉग एवढं बंद करतो मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्ही सपोर्ट करा मित्रांनो मला प्लीज राव. रिस्टारला भेटाल तर रिस्टार सपोर्ट करत नाहीत राव आम्हाला, हे असं असतं करावं, सपोर्ट करावं. बंद करतो मिनी ब्लॉग आता. मित्रांनो आपल्या कालच्या व्हिडिओमध्ये काही रजिस्टरने आपल्याला ही काढू दिलं नाही मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ काय काढू दिला नाही मित्रांनो. त्यामुळे आपण आलो मित्रांनो घरी. काय करता मित्रांनो, व्हिडिओ काढू दिला नाही त्यामुळे मग आलो विचार आपणच काढणार आहे मित्रासोबत आपल्या. आता मिनी ब्लॉग काढणार आहे मित्रांनो. मिनी ब्लॉगला सपोर्ट करा मित्रांनो. तेवढं जातं तेवढं सांगणार आहे आयडिया. सबस्क्राईब करा आणि असे चांगले चांगले नवीन ब्लॉग बघित राहा. आणि कशी वाटली गाडी कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. ती पिवळी गाडी कोणत्या कंपनीची ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता ब्लॉग बंद करतो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. हा.